वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत घेण्याबाबत काँग्रेस पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसने देखील आपली भूमिका स्पष्ट केली. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 2024मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्व पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगणार आहे. या दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेना, wanchit bahujan aaghadi व इतर पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार आहे. वंचित बहुजन आघाडीने सध्या तरी कोणत्याही पक्षाशी हातमिळवणी केलेली नाही. वंचितचे अध्यक्ष prakash Ambedkar 2 दिवसापूर्वी अकोल्यात आले होते. ते म्हणाले की हे एकत्र आले नाही तर संपूर्ण 48 जागा आम्हाला स्वबळावर लढाव्या लागतील. दुसरीकडे पाहायला गेले तर महाविकास आघाडी आणि महायुतीतील अनेक नेते वंचित बहुजन आघाडीला आपल्याबरोबर घेण्यास इच्छुक आहे. परंतु कुठल्याही पक्षाने अद्यापपर्यंत वंचितचे अध्यक्ष prakash Ambedkar यांच्याशी चर्चा केलेली नाही. काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी वंचितने प्रतिसाद दिला तर त्यांना आघाडीत घेतले पाहिजे अशी भूमिका स्पष्ट केली. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांना याबाबत प्रश्न विचारला असता Sharad Pawar यांनी Mallika Arjun khadge यांना prakash Ambedkar यांच्याशी संपर्क साधून निवडणुकीला सामोरे जावे असे सांगण्यात आले. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये कोणता पक्ष कोणासोबत जातो आणि निवडणूक लढतो हा पाहण्यासारखा प्रश्न आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.